शारदीय नवरात्र घटस्थापना करताना तुम्हाला जर देवीचा एखादा मंत्र येत असेल तर घटस्थापना करताना तो मंत्र म्हणायचा आहे, किंवा नवार्णव मंत्र येत असेल तर नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर हा नवार्णव मंत्र म्हणत म्हणत तुम्ही घटस्थापना करू शकता. किंवा त्याचबरोबर जर तुम्हाला हा नवार्णव मंत्र पण नसेल येत तर साधारणतः तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करत करत घटस्थापना करू शकता. तर सगळ्यात आधी तुम्हाला ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. त्यानंतर चार वेळा तळहातावर पाणी घेऊन प्यावे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची ती म्हणजे संकल्प. आपण काय करतो, बऱ्याच वेळा संकल्प न करता नवरात्रामध्ये घट बसव बसवतो. तर असं न करता यावेळी न चुकता तुम्ही संकल्प करून घट बसवा आणि मग बघा त्याचा परिणाम किती छान मिळतोय तुम्हाला. आता बऱ्याच जणांना माहीत असेल की संकल्प कसा करायचा, की हातामध्ये थोडंसं पळीभर पाणी घेऊन त्याच्यामध्ये अक्षदा घेऊन फूल घेऊन हळदी कुंकू वाहून आपण ते पाणी काय करतो, एका ताम्हणामध्ये सोडून देतो, संकल्प करून सोडून देतो. तर संकल्प करताना काय म्हणायचं आहे की मी अमुक गोत्रात, म्हणजे जर गोत्र माहीत नसेल तुम्हाला तर तुम्ही कश्यप गोत्र सांगितलं तरी चालेल. तर गोत्रात उत्पन्न, तर माझं नाव हे हे आहे, नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन. आणि जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार असाल तर दुर्गा सप्तशती पाठाचे संकल्प करीत आहे असं म्हणून तुम्ही संकल्पाचं ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्याचबरोबर आता पुढे तुम्हाला अखंड नवार्णव मंत्राचा जप करीत पुढील कृती करायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा जर मंत्र येत नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करू शकता, कुलदैवतेचं नामस्मरण करत करत घट बसवू शकता. तर याच्यामध्ये घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा, त्यावर लाल वस्त्र अंतरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. एक वेळूची टोपली त्या पाट अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती गहू मिसळून भरावी.
काही ठिकाणी पत्रावळीमध्ये पण घट बसवण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे धान्य मिसळण्याची पण प्रथा आहे. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट लाल पिवळ्या लोकरीचे नऊ वेढे देऊन ठेवावा. त्यालाच आपण रक्षा धागा वगैरे पण असं म्हणतो. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकाव्यात. विड्याची नऊ पाने व आंब्याची डहाळी लावावी. काही ठिकाणी घटावर नारळ ठेवण्याची पद्धत आहे, तर काही ठिकाणी घटावर नारळ वगैरे काहीच ठेवला जात नाही. तर काही ठिकाणी घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या किंवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवावे. त्याचबरोबर कुलदेवीची पूजा करावी आणि तो टाक जो आहे तो टाक त्या तांदळामध्ये ठेवायचा असतो. देवीच्या टाकावर तुम्ही सोळा वेळा किंवा एक वेळा श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा असतो आणि अभिषेक केल्यानंतर घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर देवीचा टाक झोपवून ठेवावा आणि टाकाची पंचोपचार पूजा करावी. आता आता पंचोपचार पूजा करताना देवीचं तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा एक ध्यान मंत्र आहे देवीचा, तर तो मी तुम्हाला सांगते. नमो देवे महादेवे शिवाये सततम नमः, नमः प्रकृते भद्राये नियताः प्रणताः स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः. ध्यायम ध्यायामी नमस्कारिणी समर्पयामी. हा ध्यान मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला देवीची पंचोपचार पूजा करायची. आता पंचोपचार पूजामध्ये तर तुम्हाला माहीतच आहे की सगळ्यात आधी तुम्हाला गंध लावायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, हळदी कुंकू देवीला व्हायचं आहे, त्याचबरोबर फुलं व्हायची आहेत, त्यानंतर तुम्हाला धूप ओवळायचा आहे, दीप ओवळायचा आहे आणि त्याच्यानंतर एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधावी, आरती करावी. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करून घटास माळ चढवावी व आरती करावी. नऊ दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ श्री दुर्गा सप्तशतीचे करावेत. कुलाचाराप्रमाणे सप्तमी अथवा अष्टमीला फुलोरा करावा. आता फुलोरा म्हणजे कडाकणी वगैरे म्हणतात काही ठिकाणी, तर त्या पद्धतीने. अष्टमी नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटाध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलावा. त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसुक्त, अभिषेक व पंचोपचार पूजन करावे. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावे. पूर्णाच्या एकवीस दिव्यांनी महाआरती करावी. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सुवासनं भोजन करवावे व भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा. दसऱ्याच्या दिवशी टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानांसोबत कुलदेवीला, कुलदेवतेला व घरातील ज्येष्ठांना द्यावेत. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावे व पुरुषांनी टोपीखाली किंवा कानावर धारण करावे. घटाची माती आपल्या शेतात अथवा पवित्र ठिकाणी विसर्जन करावी.